आदरणीय बाबा, आमच्या विनंतीला मान देऊन आज Loknete Bhai Vaidya अकादमीचं उद्घाटन करण्यासाठी आलेले आणि जे नेहमीच आरोग्य सेनेच्या विनंतीला मान देऊन, भाई वैद्य फाउंडेशनच्या विनंतीला मान देऊन कायमच आलेले आहेत ते प्राध्यापक डॉक्टर राजा दीक्षित. या अकादमीचे त्या अर्थानं नवनिर्वाचित प्राचार्य, त्यांना आचार्य म्हणलं तरी चालेल, पण आचार्य जावडेकर आपल्याकडे होते, प्राध्यापक शरद जावडेकर, आणि आपण सर्व उपस्थित मान्यवर. खरं तर आज उपस्थितांमधली प्रत्येक व्यक्ती ही आपापल्या क्षेत्रातली मान्यवर दिग्गज अशी व्यक्ती आहे, त्यामुळं सगळ्यांच्या नावाचं मी नाही. खरं तर अकादमीचं उद्घाटन म्हटल्यावर मला काही लोकांनी प्रश्न विचारला की इमारत कुठं बांधली आहे. अकादमी, विद्यापीठ हे लोकांच्या कल्पनेमध्ये इमारतीच्या रूपामध्ये जात चाललेलं आहे. त्यांना मी सांगितलं की अकादमी उभी करण्यासाठी इमारतीपेक्षा विचारांची इमारती अधिक गरजेची असते आणि त्यामुळं स्वतंत्र इमारती उभ्या करणं किंवा एक प्रचंड मोठा कॅम्पस उभा करणं हे काम खाजगी विद्यापीठं जी मनसोक्त शिक्षणाचा बाजार आणि व्यापार करतायत त्यांनी करावं, आम्हाला त्याची गरज वाटत नाही. माझं मन खूप प्राचीन भूतकाळात तेव्हा गेलं, हा जेव्हा प्रश्न मी ऐकला तेव्हा प्लेटोनं पहिली अकादमी स्थापन केली. हा बरोबर इसवी सन पूर्व तीनशे सत्त्याऐंशी होतं. आणि गंमत अशी की जो शब्द अकादमी, ज्याला एक फार मोठा आज दबदबा, वजन निर्माण झालेलं आहे, तो शब्द प्लेटोनी ही अकादमी ज्या एका जागी चालू केली, ती एका मैदानात चालू केली, ते मैदान अकॅडेमियस नावाच्या एका ग्रीक हिरोचं मैदान होतं, त्याचं हे नाव होतं. त्या मोकळ्या जागेमध्ये प्लेटोनी ही अकादमीची सुरुवात केली.
तेच नाव पुढे अकादमी बनत तो शब्द ज्ञान, ज्ञानार्जन, संशोधन, विज्ञान, तत्वज्ञान याच्याशी निगडीत बनत गेला आणि अकादमी हा शब्द जगभर प्रचलित झाला. या अकादमीचा सगळ्यात मोठा विद्यार्थी कोण असेल तर तो तिथे वीस वर्ष शिकलेला ॲरिस्टॉटल. अजून एक गंमत आहे या प्राचीन इतिहासाची की असं म्हणलं जातं की प्राचीन ग्रीसमध्ये तीन जिम्नॅशियम्स होत्या. जेव्हा मी माझं एक पुस्तक येऊ घातलेलं आहे विवेक यात्री नावाचं, त्याच्यामध्ये प्लेटोबद्दल लिहित होतो, तेव्हा मला कुतूहल निर्माण झालं की जिम्नॅशियम हा शब्द, आणि मग तेव्हा असं लक्षात आलं की हा उल्लेख तीन जिम्नॅशियमचा आहे. त्यातली पहिली जिम्नॅशियम ही प्लेटो अकादमी, दुसरं जिम्नॅशियम जे आहे ते सिनिक्स जे होते, म्हणजे निराशावाद मांडलेला जो तत्वज्ञ होता, ग्रीक तत्वज्ञ होता, त्याची अकादमी, आणि तिसरी ती ॲरिस्टॉटलनं चालू केलेली अकादमी. असे तीन जिम्नॅशियम्स होते. आणि मी कुतूहलानं पाहायला लागलो आणि मला असं लक्षात आलं की त्यावेळेला प्राचीन ग्रीसमध्ये खेळांचं महत्त्व, बलशाली शरीर, सुदृढपणा हा विचार अत्यंत प्रबळ होता. पण त्या विचाराला जोड आरोग्य विज्ञानाची दिली जायला लागली आणि त्या आरोग्य विज्ञानातनं या जिम्नॅशियम्स या विज्ञानाच्या अभ्यासाकडे आल्या आणि त्याच्यातून त्या तत्त्वज्ञानाच्या अभ्यासाकडे आले. तीच परंपरा भाई वैद्य अकादमीच्या निमित्ताने आम्ही पुढे नेतो आहोत. पण अकादमी हा शब्द आहे म्हणून मी हा उल्लेख केला. खरं तर भारतामध्ये, आपल्या भारतामध्ये याच्याही आधी प्राचीन विद्यापीठ निर्माण झालं होतं आणि ते तक्षशिलेचं विद्यापीठ आहे आणि ते त्याच्या दोनशे वर्ष आधीच आहे. म्हणजे बघा, प्लेटो अकादमीचा काळ हा जवळजवळ अडीच हजार वर्षापूर्वीचा काळ आहे आणि जवळजवळ पावणे तीन हजार वर्षापूर्वी भारतामध्ये तक्षशिला नावाचं विद्यापीठ, प्रचंड मोठं विद्यापीठ की ज्या विद्यापीठामध्ये जगाच्या कानाकोपऱ्यातले हजारो विद्यार्थी हे शिक्षण घेत होते. आणि हे विद्यापीठ हिंदुत्वाचं नव्हतं, हे विद्यापीठ वेदांच्या अभ्यासाचं नव्हतं, हे विद्यापीठ मनुवादाच्या अभ्यासाचं विद्यापीठ नव्हतं, तर हे खऱ्या अर्थानं त्यावेळेसचं परिवर्तनवादी आणि पुरोगामी असं विद्यापीठ होतं.
ती परंपरा देखील आम्ही याच या Loknete Bhai Vaidya अकादमीच्या निमित्तानं पुढं न्यायचा एक अत्यंत नम्र प्रयत्न आम्ही करत आहोत. बाबांनी मगाशी खूप उल्लेख केले आणि जे खूप भावनिक उल्लेख आहेत. ज्या मुस्लिम सत्यशोधक मंडळाची स्थापना गुरुवार पेठेतल्या तेहतीस छत्तीस गुरुवार पेठेतल्या मेहंदीवाल्यांच्या वाड्यातल्या आमच्या घरामध्ये झाली, जो सार्वजनिक संडास असणारा वाडा होता, त्यावेळेला आलेल्या या सर्व पाहुण्यांना, ज्याच्यामध्ये बाई बाबा तर होतेच, ए बी शहा होते, हमीद दलवाई होतेच आणि मुस्लिम सत्यशोधक मंडळाच्या स्थापनेसाठी आलेली बरीच मंडळी होती, त्यांना चहा देण्याचं काम मी आणि माझी बहीण प्राची करत होतो. बालपणीच एका वेगळ्या ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार होण्याचं भाग्य लाभलं. पण कधीकधी अशा ऐतिहासिक क्षणाचं तुम्ही जेव्हा साक्षीदार बनतात तेव्हा त्या गोष्टी तुमच्या मनाच्या कुठंतरी गाभाऱ्यामध्ये अशा काही बिंबलेल्या असतात की नकळतपणे तुम्ही भविष्यामध्ये त्याच दिशेनं वाटचाल करत नवं काहीतरी निर्माण करायचा प्रयत्न करता. ही अकादमी कदाचित त्याचंच एक वेगळं प्रतिबिंब असू शकेल. मला एक प्रश्न अजून एकांनी विचारला की या अकादमीचे उद्दिष्ट काय? भाईंचे एक अमेरिकेतले चाहते आहेत, त्यांचा मला निरोप आला. तेव्हा त्यांना म्हणलं की Loknete Bhai Vaidya Academy या चारही शब्दांवर विचार केला तर तुम्हाला उद्दिष्ट अत्यंत स्पष्टपणे दिसतील. अर्थात तरी देखील या अकादमीचं एक उद्दिष्टांचं जे निवेदन आहे ते माझ्या आणि जावडेकरांच्या सहीनं आम्ही फक्त सुरुवातीला प्राध्यापक राजा दीक्षितांकडे पाठवलं आहे, ते आज जाहीर केलं जाईल आणि तुमच्यापुढे एक चित्र निर्माण होईल. अर्थात याला असं कुठलंही बांधीव स्वरूप आपल्याला देण्याची गरज नाही, कारण ही अकादमी आपल्या देशाच्या समाजमानसामध्ये, समाजामध्ये, देशाच्या सर्व क्षेत्रांमध्ये, मग ते राजकारणाचं क्षेत्र असेल, ते अर्थकारणाचं क्षेत्र असेल, ते समाजकारणाचं क्षेत्र असेल, ते कला साहित्याचं क्षेत्र असेल, ते विज्ञानाचं क्षेत्र असेल, कुठलंही ते क्षेत्र असेल, ह्या प्रत्येक क्षेत्राला स्पर्श करण्याचा प्रयत्न करेल किंवा किंबहुना तो केला पाहिजे. कारण देशामध्ये जे घडतंय त्याचा तुम्ही आता उल्लेख केला ते अत्यंत चिंताजनक आहे आणि जगामध्ये देखील जे घडतंय ते अतिशय चिंताजनक आहे. आणि याचा एक छोटासा आढावा जर घ्यायचा ठरवला तर तो अशा पद्धतीने आपल्याला घेता येऊ शकतो. दोन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. एक अभिव्यक्ती आणि अभिव्यक्तीच्या बरोबर दुसरी अत्यंत तेवढीच महत्त्वाची गोष्ट म्हणजे सत्य आणि असत्य ह्याच्यातली धूसर झालेली रेषा. अभिव्यक्ती धोक्यात आहे. या देशामधली नाही तर जगातल्या अनेक देशातली अभिव्यक्ती ही धोक्यात आलेली आहे. ती धोक्यात आणली जात आहे. ती दिवसेंदिवस अधिकाधिक धोक्यात येण्याच्या शक्यता निर्माण झाल्या आहेत. कारण लोकशाही नावाच्या राजकीय व्यवस्थेला अनेक ठिकाणी सुरुंग लागताना आपल्याला दिसत आहे. इतकंच नाही तर जगामध्ये ज्या अनेक लोकशाह्या आहेत त्या लोकशाह्यांच्या खुर्च्यांवर जे सत्ताधारी बसलेत त्यांचा स्वतःचाही लोकशाहीवर तेवढा विश्वास नाही. आणि त्यामुळे एक शक्यता अशी वाटायला लागते की लोकशाही नावाचा जो काही एक राजकीय प्रारूप आहे हे अपयशी ठरेल का? आणि हा प्रश्न पुन्हा निर्माण होईल की त्या प्रारूपाला पर्यायी प्रारूप आपण काय देणार आहोत? प्लेटो हा त्याचा जो गुरु सॉक्रेटिस, त्याला ज्या पद्धतीनं तेव्हाच्या लोकशाही व्यवस्थेनं विषप्राशनाची शिक्षा ठोठावली आणि एक प्रकारे ती हत्याच होती. पहिला विवेकवादाची ती हत्या कदाचित आपल्याला म्हणता येऊ शकेल. त्यानंतर प्लेटो हा स्वतः लोकशाहीच्या बराच विरोधी झाला होता आणि तो सातत्यानं राज्यव्यवस्था चालवण्याची प्रारूपं आयुष्यभर शोधत होता आणि ती आयुष्यभर मांडण्याचा प्रयत्न करत होता. पण एवढं करूनही त्याला अंतिमतः हे लक्षात आलं की लोकशाहीचं प्रारूपाच्या छटा वेगळ्या राहू शकतात, लोकशाहीची प्रारूपं विविध राहू शकतात, पण लोकशाहीकडनं आपण पुन्हा एकाधिकारशाही, उमरावशाही, हुकुमशाही या दिशेला जाऊन चालणार नाही. म्हणजे प्लुटोक्रसी, अरि अरिस्टोक्रसी, डिक्टेटरशिप हे जे काही विविध सत्तेचे रूपं आहेत तिकडे जाऊन चालणार नाही. शेवटी लोकशाही हाच एक मार्ग आहे. पण ती लोकशाही जर तिला समतेची जोड दिली गेली नाही तर ती खऱ्या अर्थानं लोकशाही ठरत नाही. हे आपल्या देशामध्ये आपण सातत्याने पाहतो. म्हणजे लोकशाहीला समतेच्या जोडीची देखील तेवढीच गरज आहे. पण ही समतेची जोड देण्यासाठी लोकशाहीला समाजवादी विचाराची जोड तुम्हाला दिली पाहिजे. आता समाजवाद आणि साम्यवाद या छटा आहेत. आजही अमेरिकेमध्ये समाजवाद आणि साम्यवाद या दोघांमधला फरक न कळणारी माणसं जास्त आहेत. म्हणजे तिथे समाजवाद्यांना ते सोशलिस्ट म्हणत नाही, हा शब्द अनेकांना माहिती नाही. बर्नी सँडर्सचे आभार मानले पाहिजेत की त्यांनी किमान डेमोक्रॅटिक सोशलिझम नावाची एक राजकीय संकल्पना अमेरिकेमध्ये आणली. पण आजही अमेरिकेमध्ये कॉम्यू म्हणजे कम्युनिस्ट ही शिवी आहे. आता गंमत बघा, जगातला एवढा मोठा बलशाली लोकशाहीवादी देश तो कम्युनिस्टांना शिवी घालतो आणि भारतातले मनुवादी, ब्राह्मण्यवादी यांचाही शत्रू कम्युनिस्ट आहे.
मग हे काय म्हणजे हे कशा पद्धतीने पुढे न्यायचं आहे? खरं तर भारतातल्या लोकशाही समाजवादी नेत्यांनी हे पुढं नेण्याचे आपापल्या परीने आयुष्यभर प्रयत्न केले. या सर्व नेत्यांची जी यादी आहे ते अक्षरशः एखादं आकाशमंडळ किंवा नक्षत्रांचं मंडळ असावं अशी यादी आहे. मी आपल्याला विनंती करीन की पारेख साहेब आज आलेले आहेत. आंतरभारतीने जो समाजवाद आणि सहकार हा दिवाळी विशेषांक परवाच प्रकाशित केला, त्याच्यामध्ये लक्ष्मीकांत देशमुखांच्या आग्रहामुळं मी जवळजवळ वीस पंचवीस समाजवादी नेत्यांच्या भारताच्या वाटचालीतल्या योगदानावर एक लेख लिहिलेला आहे. हा खूप त्रोटक लेख आहे, पण हे करण्याचं काम भारतातल्या लोकशाही समाजवादी लोकांनी केलेलं आहे. दुसरा मगाशी मी जो मुद्दा बोललो ते सत्य आणि असत्य रेषाच नाहीशी झालेली आहे. म्हणजे आज समाजातल्या बहुसंख्य लोकांना जे समोर येतं त्यातलं सत्य काय आणि याच्यातलं असत्य काय हे कळेनासं झालंय. खऱ्या अर्थानं जाक डेरिडा नावाच्या ज्या फ्रेंच तत्वज्ञानं दीडशे वर्षापूर्वी पोस्ट ट्रूथ जगाची मांडणी केली होती, ते पोस्ट ट्रूथ जग आत्ता अवतरलेलं आहे. मोदी उभे राहिले की असत्याचा पाऊस पडतो, ट्रम्प तिकडे उभे राहिले की असत्याचा पाऊस पडतो. आणि हे असत्य सातत्याने सांगितल्यावर श्रोत्यांच्या मनामध्ये, ऐकणाऱ्यांच्या मनामध्ये इतकंच नाही तर अभ्यासकांच्या मनामध्ये देखील अनेक वेळा सत्य आणि असत्य काय आहे हा प्रश्न पडायला लागतो. खरं तर आपल्या देशामध्ये या गोष्टीचा मी अनेक वेळा म्हणतो ना की पोस्ट ट्रूथ वर्ल्ड आत्ता आलं, तुम्ही म्हणता अरे हे केव्हाच आमच्या देशात आले. आपल्या देशातली पुराणं आणि मिथकं ही ब्राह्मण्यवादांनी आणि मनुवादांनी आपले सर्व धर्मग्रंथ आणि महाभारत आणि रामायणासारखी महाकाव्य ही किती प्रक्षेपित केली, किती बदलली आणि त्याच्यामध्ये किती असत्य घुसडलं हे जर आपण बारकाईने पाहिलं तर मी काय म्हणतो त्याचा तुम्हाला अर्थ लक्षात येईल. याचा अर्थ आपल्याही देशामध्ये प्राचीन काळापासून आपल्याला अनेक गोष्टींबद्दल सत्य काय आणि असत्य काय हे कळत नव्हतं. याचा मी उल्लेख करण्याचं विशेष कारण असं की मला असं वाटतं की लोकशाही समाजवाद, समता, अभिव्यक्ती स्वातंत्र्य याच्याबरोबर या अकादमीने हे जे इतिहासामध्ये सत्य आणि सत्याच्या जो एक ऊन सावल्यांचा जो खेळ चाललेला आहे तिथे अत्यंत स्पष्टपणे भूमिका घेऊन समाजापुढं साक्षेपी वृत्तीने, संशोधन वृत्तीने सत्य मांडण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तिसरा मुद्दा आहे अभिरुचीचा आहे. मगाशी आपण फार चांगला उल्लेख केला की भाषेची काय सगळ्याच गोष्टींची अभिरुची घसरलेली आहे. ज्या वेळेला काश्मीर फाईलसारखा फक्त आणि फक्त असत्य ओकणारा चित्रपट हा एक उत्कृष्ट चित्रपट म्हणून त्याचं खास कौतुक केलं जातं, तेव्हा चिंता वाटायला लागते कलाक्षेत्राची. म्हणजे अशा प्रचार चित्रपटांचा गेल्या काही काळामध्ये, विशेषतः गेल्या दशकामध्ये अक्षरशः पाऊस पडतोय. हा कारखाना असतो, याला प्रोपोगांडा मूव्हीज म्हणलं जातं. आणि हिटलरच्या काळामध्ये गोबेल्सनी खास विभाग नेमला होता आणि त्या विभागाला प्रचंड पैसा उपलब्ध करून दिला होता. आणि त्या निर्मात्यांचं आणि कलाकारांचं एकच काम होतं, ते म्हणजे हिटलरच्या बाजूनी जे काही असेल ते सत्य आणि हिटलरच्या विरोधामध्ये जे असेल ते असत्य हे कलेच्या माध्यमातून मांडायचं. मग कला यासाठी जेव्हा वापरली जाते म्हणजे तिथं अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे. म्हणजे उद्या जर मला काश्मीर फाईलबद्दल कोणी म्हणलं की तुम्ही काश्मीर फाईलवर बंदी घालाय घालण्याची मागणी कराल का, तेव्हा मी सांगेन नाही. कारण जर अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं रक्षण आम्हाला करायचं असेल तर हे खोटं सांगणाऱ्याच्या अभिव्यक्तीचा स्वातंत्र्याचा देखील आम्ही विचार करू, पण त्याला अभिरुची म्हणजे काय, खरी कला म्हणजे काय हे सांगण्याचा आम्ही प्रयत्न करू. अकादमीनी या सर्व क्षेत्रांमध्ये भूमिका घेतली पाहिजे असं आम्हाला मनापासनं वाटतं. दुसरा मुद्दा आहे तो हिंसा अहिंसेचा आहे. गंमत बघा कशी आहे. महात्मा गांधींच्या अहिंसेची सातत्यानं थट्टा करतात. इतकंच नाही तर महात्मा गांधींच्या केलेल्या खुनाचं गौरवीकरण केलं जातं. खून करणाऱ्या माणसाचं की ज्याची काही लायकी नाही, तो एक अपयशी माणूस होता, जेमतेम दहावी पण झालेला नव्हता, जीवनाच्या क्ष सर्व क्षेत्रांमध्ये तो अपयशी ठरलेला असा एक माणूस, त्याला एक गुरु भेटले आणि त्यांनी सांगितलं की तू हे घडवलंस तर इतिहासामध्ये तुझं नाव जाईल, आणि त्यांनी ते घडवलं. आणि त्या माणसाचं देवत्वीकरणाकडे वाटचाल केली जाते. म्हणजे गांधींच्या खुनाचं गौरवीकरण करायचं, तो खून करणाऱ्या खुन्याला देवत्वाकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करायचा. सातत्यानं गांधींच्या अहिंसेच्या प्रत्येक मार्गाची थट्टा करायची. या देशाला मिळालेलं स्वातंत्र्य हे त्याच्यामुळं मिळालेलं नाही हे सतत सांगायचं. आणि दुसऱ्या बाजूला आमच्यासारख्या सगळ्यांना अर्बन नॅक्सलाईट म्हणून शिक्का मारायचा. मग अगदी अभिजित वैद्यांची देखील ए टी एसकडनं चौकशी करायची. ही चौकशी का? कारण पुराच्या वेळेला पाकिस्तानमध्ये फार मोठा पूर आल्यावर आमच्यातल्या काही जणांना असं वाटलं की इंडो पाक पीस ग्रुप आहे, जगभरातले लोक त्याच्यात आहेत, की आरोग्य सेनेने तिथं जाऊन काम करावं. त्या कामाचा प्रयत्न मी सुरू केला. पाकिस्तानमधनं फोन आले, यांनी ते फोन ट्रेस केले आणि पुढच्या काही दिवसामध्ये माझी ए टी एसनी चौकशी केली. म्हणजे तुम्हाला एका क्षणात कळलं की अभिजित वैद्य पाकिस्तानशी बोलतायत.
पण लॉरेन्स बिश्नोई नावाचा माणूस हा जगभरातल्या गुन्हेगारांच्या संपर्कामध्ये आहे, गुन्हेगारी टोळ्यांच्या संपर्कामध्ये आहे, त्याच्याकडे सातशे शार्प शूटर्स आहेत. आणि कॅनडाचा पंतप्रधान देखील म्हणतो की बुवा तिथल्या काही हत्यांमध्ये बिश्नोईचा हात आहे. आणि हा लॉरेन्स बिश्नोई आहे कुठं, तर तो तुरुंगात आहे. लक्षात घ्या तुम्ही, म्हणजे एका प्र-, बाजूला अहिंसेची थट्टा, दुसऱ्या बाजूला तुम्हाला अर्बन नॅक्सलाईट म्हणून तुम्ही हिंसक कृत्य करणारे लोक आहात आणि तुम्ही समाजामध्ये हिंसा पेरण्याचं काम करता म्हणून आमच्यावर सातत्याने शिक्के मारायचे. आणि तिसऱ्या बाजूला गोहत्येचा बंदीचा कायदा करायचा आणि झुंडींनी हाताला लागेल त्या, संशय येईल त्या माणसाला ठेचून काढायचं, त्याला मारायचं. म्हणजे हिंसा आणि अहिंसा याच्याबद्दल संपूर्ण समाजाच्या मनामध्ये एक प्रचंड संभ्रम निर्माण करायचा. म्हणजे हवं तेव्हा तो समाज हिंसक होईल, हवं तेव्हा तो अहिंसक भाषा बोलेल, ही समाजरचना उभी करायची. या अकादमीनं ह्या मुद्द्याला देखील स्पर्श केला पाहिजे. मी या व्यापक मुद्द्यांबद्दल बोलतोय, तपशिलांमध्ये आता जाण्याची तशी मला गरज वाटत नाही. आणि मला असं वाटतं की या सगळ्यांचा जर अत्यंत बारकाईने जर अकादमीने विचार केला, कारण संपूर्ण आपल्या समाजाचे प्रवाह, अंतर्प्रवाह हे बदलण्याचं काम चाललंय. अहो कुठपर्यंत बदल झालाय, तर आपल्या देशातल्या दलितांचं ब्राह्मणीकरण करण्यामध्ये त्यांना यश आलेलं आहे. म्हणजे इथेही गंमत बघा कशी आहे ती. लोकशाही समाजवादावर विश्वास असणारी सर्व आमच्यासारखी माणसं ही कायम दलितांच्या, वंचितांच्या, आदिवासींच्या, अल्पसंख्याकांच्या, महिलांच्या हक्कांसाठी लढत राहिली आणि त्या हक्कांच्यासाठी ती उभी राहिली. त्यातल्या अनेकांनी त्यासाठी खूप त्याग केला. बाबांनी तर आयुष्यभरात मला वाटतं तीस एक वेळा तुरुंगवास पत्करला असेल, भाईंनी तितक्याच वेळा तुरुंगवास पत्करला. म्हणजे यासाठी आम्ही लढणार. आणि मग प्रत्यक्षामध्ये समाजामध्ये वावरायला लागल्यावर असं लक्षात यायला लागतं की ज्या वेळेला तुम्ही हे प्रचंड धार्मिक उन्माद, सतत चाललेले उत्सव, दर दहा दहा फुटाफुटावर असणारी देवळं, त्या देवळांमध्ये होणाऱ्या आरत्या, प्रचंड लागणाऱ्या लाऊडस्पीकरच्या भिंती, म्हणजे भलं ब-, बेहतर त्या आवाजामुळे आमचे कान गेले तरी तरुण वयामध्ये आम्हाला चालतील. कुठल्याही विज्ञानाची उपासना न करता तरुण मुलं दोन दोन तीन तीन महिने फक्त ढोल वाजवण्याचं काम करतायत, असा सगळा समाज उभा करायचा. आणि ज्या वेळेला याच्याबद्दल आमच्यासारखी माणसं काही टीकेचा सूर काढतात किंवा देशामध्ये ज्या बुवाबाबांच्या ज्या फौजा उभा करण्यात आलेल्या आहेत, ह्या सगळ्या हिंदुत्वाच्या फौजा आहेत, ह्या स्लीपर सेल्स आहेत.
धर्माचा बुरखा घेतलेली ही सगळी माणसं आहेत, यांचा सगळ्यांचं एकच लक्ष आहे की हिंदू राष्ट्राची निर्मिती, आणि हे हिंदू राष्ट्र नाही आहे तर ते ब्राह्मण राष्ट्राच्या निर्मितीकडची वाटचाल आहे. हे त्यांचं काम आहे. पण त्यांच्या विरुद्ध बोलण्याचा आम्ही प्रयत्न केला तर आमच्यावर हल्ला कोण करतं? तर पहिल्यांदा बहुजन समाजातला माणूस करतो. म्हणजे तिथे देखील समाजवादी माणसाची वाटचाल ही अधिकाधिक बिकट बनायला लागते. मला असं वाटतं की अकादमीनी याचाही विचार केला पाहिजे. आणि शेवटचा जो मुद्दा आहे तो परवा जागतिक अहवाल आला आहे. आता जगामध्ये एकूण एकशे दहा कोटी लोक हे तीव्र गरिबीमध्ये जगतायत, तीव्र गरिबी. So this is this is very severe kind of poverty. पण भारतामध्ये जवळजवळ चोवीस कोटी लोक हे प्रचंड गरिबीचा सामना करतायत आणि भारताचा क्रमांक आफ्रिकेतल्या अनेक देशांच्या वर आहे, पाकिस्तानच्या देखील वर आहे. हे तीव्र गरिबीबद्दल बोलतोय. प्रत्यक्षामध्ये जर गरिबांच्या व्याख्येकडे आपण जर गेलो, मला वाटतं या देशातला सत्तर टक्के समाज आपल्याला तिथे सापडेल त्या गरिबीमध्ये. मग मुद्दा असा आहे की आपल्याला विकसित भारत, बलशाली भारत हा जर घडवायचा असेल तर आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये सामाजिक विषमता ही दूर करता करता आर्थिक विषमतेला भिडावं लागेल. आणि आर्थिक विषमता दूर करण्यासाठी जी विविध प्रारूप आहेत त्याचा अभ्यास या अकादमीने केला पाहिजे आणि हे अभ्यास सातत्याने समोर आणावे लागतील. मग कधी खडबडून जागं करावं लागेल. जसं बाबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अर्धपोटी कष्टकऱ्यांचा आवाज हा अहवाल दहा वर्षापूर्वी प्रसिद्ध केला, the voice of underfed labourers, आधे पेट मेहनत कशों की आवाज, तीन भाषांमध्ये आम्ही प्रसिद्ध केला. हलवायचा प्रयत्न केला पण नाही हललं. आणि शेवटचा माझा मुद्दा आहे तो म्हणजे हरवणाऱ्या संवेदनाशीलतेचा. म्हणजे अभिव्यक्ती, अभिरुची, सत्य असत्य, हिंसा अहिंसा, आणि शेवटचा मुद्दा आहे तो हरवणारी संवेदनाशीलता. लाखो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. भाई नेहमी सांगायचे, आपल्या मनावर ओरखडा देखील उमटत नाही. आत्महत्या थांबल्या नाहीत, आत्महत्या चालूच आहेत. परवा तर एक अहवाल आला आपल्या देशातला की तरुण मुलांच्या आत्महत्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. हे काय घडतंय? मग आम्हाला त्याचं काहीच वाटत नाही का? गौरी लंकेश यांची हत्या केलेला हत्यारा हा एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये अधिकृत प्रवेश करतो. या हत्येशी आम्हाला काहीच घेणं देणं नाही का? ही माणसं नक्की काय करत होती? दाभोळकर असतील, पानसरे असतील, ही माणसं एक सत्यशोधकी, परिवर्तनवादी, पुरोगामी प्रवाह पुढं नेण्याचा आटोकाट प्रयत्न करत होती आणि ज्याची या देशाला सर्वात जास्त गरज आहे. आणि तीच परंपरा भाई वैद्य अकादमीच्या माध्यमातून आम्हाला पुढे न्यायची आहे.
आजचा दिवस ऐतिहासिक आहे. जगाच्या इतिहासातले अनेक ऐतिहासिक दिवसांचे साक्षीदार ही चिमूटभर माणसं असतात. ऐतिहासिक दिवस हे शिवाजी पार्कवरच्या किंवा आझाद मैदानावरच्या लाखो लोकांच्या उपस्थितीमध्ये सहसा घडत नसतात. जग बदलणाऱ्या घटना या मुठभरांच्या समोर घडत असतात, चिमूटभरांच्या समोर घडत असतात, कदाचित त्या एक दोन लोकांच्या उपस्थितीमध्ये घडत असतात. मला असं वाटतं की आज तुम्ही सर्वजण जे काही इथं उपस्थित आहात ते या देशाच्या भविष्याच्या वाटचालीमध्ये एक अत्यंत ऐतिहासिक वळण देण्याची ताकद असणाऱ्या विचारांच्या अकादमीच्या उद्घाटनाला जमलेला आहात. केवळ भाई आहेत म्हणून मी हे भावूक होऊन म्हणत नाही, कारण भाईंनी आम्हाला भावूक व्हायला शिकवलं नाही. म्हणजे भाई अत्यंत भावनाशील होते. भाई किती भावनाशील होते आणि कसे कार्यकर्त्यांच्या आयुष्याची काळजी करायचे आणि आम्हाला कुठंच न बोलता त्या कार्यकर्त्यांना कशी मदत करायची, आयुष्यभर कित्येकांना त्यांनी मदत केली, त्याचा साक्षीदार मी आहे. आणि त्यांच्या पुढच्या काळात त्यांना सही करता येणं अवघड व्हायला लागलं तेव्हा त्यांचे चेक मीच काढायचो. हे काम हे भाई वैद्य फाउंडेशन करत होतं, त्यासाठी भाई वैद्य फाउंडेशनची निर्मिती केली. पण तरी देखील आयुष्याची वाटचाल करताना ती विचारांवर ठामपणे झाली पाहिजे, ती भावूकपणे करायची नाही, हे भाईंकडनं आम्ही शिकलेलो आहोत. आणि म्हणून एक अत्यंत दमदारपणे आपण या वाटचालीला आज सुरुवात करूयात. तुम्हा सगळ्यांचं मार्गदर्शन या अकादमीला लाभेल. सल्लागार मंडळात खूप चांगल्या लोकांचा समावेश आम्ही करण्यामध्ये यशस्वी झालो आहे. ज्यांना ज्यांना विचारेन त्यातल्या प्रत्येकाने असं सांगितलं की या अकादमीचा सल्लागार मंडळात किंवा व्यवस्थापन मंडळात किंवा प्रशासकीय मंडळात किंवा संचालक मंडळात येणं हे आमचं भाग्य आहे, हा आमचा सन्मान आहे. ही भावना जवळजवळ प्रत्येकाने व्यक्त केली. पण माझं म्हणणं एवढंच आहे की ह्या समित्या कागदावरच्या राहू नयेत, या समित्या दिशा देणाऱ्या असाव्यात. अर्थात यासाठी त्या समितीतच तुम्ही असला पाहिजे असा कुठलाही हट्ट असण्याची गरज नाही. पण शेवटी एकच गोष्ट सांगतो की ज्या वेळेला आपण एखादी नवी कल्पना घेऊन निघतो तेव्हा बऱ्याच लोकांना एक सवय असते. मी नेहमी असं म्हणतो गमतीने की त्यांच्या खांद्यावर कल्पनांचं पोतं असतं आणि ते शोधत असतात की हे पोतं कोणाच्या समोर रिकामं करता येईल. आणि मग अकादमी आणि अभिजित वैद्य जावडेकर समोर आता आलेले आहेत त्या निमित्ताने, तर त्यांच्या टेबलावर पोतं रिकामं करू आणि आपण मात्र घरी निघून जाऊ. आरोग्य सेनेच्या सुरुवातीला ही घटना घडायला लागली आणि मी तेव्हा आमच्या कार्यकर्त्यांना एक गोष्ट सांगितली, तुझ्या कल्पनांचं पोतं उपडं केलं की त्यातल्या महत्त्वाची कल्पना मी तुझ्याच हातात देणार आणि तुला सांगणारी तळहातावर ठेव आणि आता ही कल्पना पुढून येण्याचं काम तूच करायचंस.
अशा आम्हाला कल्पना देऊन सक्रियपणे त्या कल्पनांचा पाठपुरावा करणारी, त्या कल्पनांना स्वप्नातनं प्रत्यक्षात साकार करायला मदत करणाऱ्या माणसांची आम्हाला खऱ्या अर्थानं गरज आहे. कारण भाई वैद्य हे असेच होते. शेवटची गोष्ट मला आठवते, जी सांगणं अत्यंत गरजेचं आहे, आपल्यातल्या अनेकांना ती कदाचित माहिती नसेल. डॉक्टर राम ताकोले भाईंचा उल्लेख हा प्लेटोच्या स्वप्नातला फिलॉसॉफर किंग म्हणून करायचे. भाई फिलॉसॉफर होतेच, त्या अर्थानं किंग होते म्हणजे नेते, राजकीय नेते होते. काही काळ सत्तेचं थोडासा भाईंना लोणच्यासारखा चव घ्यायला लागली. त्याही काळामध्ये त्यांनी प्रत्येक पदावरनं परिवर्तन घडवलं, हे होतंच. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाई संघर्षशील योद्धे होते आणि त्याचबरोबर भाई तळागाळातल्या माणसांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सुखदुःखांचा विचार करत, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होत त्यांची आयुष्य बदलण्यासाठी परिवर्तन कसं करता येईल याचा विचार करणारे खऱ्या अर्थानं चिंतक होते. ही अकादमी हेच आहे. धन्यवाद.